ठाणेकर ग्रुप बदलापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे डेव्हलपमेंट करते, त्याच्यामध्ये आज हा बीकेसी बदलापूर कात्रप सिटी ही नव्यानं उभी राहणाऱ्या सिटी 25 एकर जागेमध्ये एक भव्य असं हे जे उभं राहते संकुल, त्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न ठाणेकर ग्रुपने केलेला आहे आणि 3 आणि 4 बेडचेच फ्लॅट त्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त चांगल्या परिवाराला इथंशी यावं, चांगला परिवार तिथंशी राहावं आणि बदलापूरचं वैभव हे जे वाढलेलं आहे त्याच्यामध्ये अजूनही हा मानाचा तुरा बीकेसीच्या माध्यमातून, ठाणेकर ग्रुपच्या माध्यमातून उभं राहतोय. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. वाढणाऱ्या बदलापूरला हातभार लागतोय, तो निश्चितपणे चांगला यशस्वी होण्यासाठी त्यांना सहकार्य करतो.
आतापर्यंत ठाणेकर ग्रुपने over the past 33 years एवढंच ट्राय केलंय की लोकांना व्हॅल्यू फॉर मनी आणि अफोर्डेबल घर द्यायची, but great value for money द्यायचं, की कमी व्हॅल्यूमध्ये जास्त लक्झरी द्यायचं. तर तेच आपण इथे पण ट्राय केलंय. And with that being said, 26 जानेवारीचं ओकेजन आहे, तर त्यामुळे आम्ही एक अशी ऑफर घेऊन आलोय की तुम्हाला 26% ऑफ हा डिस्काउंट भेटणार आहे. तर that offer is valid up till the 31st of January. तर सगळ्यांनी इथे यायचं आणि ते ऑफरचा मॅक्झिमम फायदा करून घ्यायचा. ऑलरेडी प्री बुकिंग झाले आणि बदलापूरच्या रेसिडेंट्सनी खूप आम्हाला सपोर्ट केले त्याच्यामध्ये and for that we are very happy. आणि असंच बदलापूरच्या रेसिडेंटचा सपोर्ट भेटेल. Even people from outside Badlapur इथे येत आहेत आणि बुकिंग करतायत, which is an indication की बदलापूर आता किती प्रोग्रेस करत आहे. And all thanks to sir आणि ते आपले सगळे नवीन निवडून आलेले नगरसेवक, कारण का फुल ॲक्शन मोडवरती काम चालू आहे आणि इथे पण त्यांचा सपोर्ट आम्हाला राहावा हीच विनंती.
नक्कीच आपण जर बघितलं तर दोन ते तीन या ठिकाणी विंग असणार आहे. टाउनशिपचा शुभारंभ झालेला आहे. कधीपर्यंत हे प्रकल्प पूर्ण होणार?
आता याचं पोझेशन आपण 3 इयर्समध्ये देणार आहे, which is December 2028. म्हणजे त्याचं की पोझेशन सेरेमनी जी आहे, ती आपण नेहमीच करतो सगळ्या प्रोजेक्टसोबत, ती असणार आहे 26 January 2029ला.